Rahaupdatenews.
Chalisgaon शहरातील संगम प्लाझा ते काडी कारखाना या दरम्यानचा परिसर दीर्घकाळापासून घाणीनं त्रस्त होता. व्यापारी संकुलामधून टाकण्यात येणारा कचरा आणि घाण थेट तितूर नदीपात्रात साचल्यामुळे छाया दी ग्राम सोसायटी आणि सीतामाई नगर येथील रहिवाशांना दुर्गंधीचा मोठा त्रास सहन करावा लागत होता. यावर नगर परिषद मुख्याधिकारी सौरभ जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य निरीक्षक विजय जाधव, सचिन निकम आणि सफाई मुकादम, सफाई कर्मचारी यांनी नालेसफाई मोहीम राबवून संपूर्ण परिसर पूर्णपणे स्वच्छ केला. यावेळी फवारणीही करण्यात आली. या उपक्रमामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळाला असून व्यापारी आणि रहिवाशांनी नगरपरिषद प्रशासनाचे विशेष आभार मानलेत. यावेळी सामाजिक कार्यकर्ते आप्पा भालेराव, RM Patil, Mohsin Shaikh आदी उपस्थित होते. मुख्याधिकारी सौरभ जोशी यांनी व्यापाऱ्यांना पुढे कचरा आणि घाण नदीपात्रात टाकू नये, स्वच्छतेत सहकार्य करावे अशा सूचना केल्या. नगर परिषद नागरिकांच्या आरोग्याशी संबंधित बाबींना सर्वोच्च प्राधान्य देत असून अशा ठिकाणी स्वच्छतेची मोहीम सातत्याने राबवली जाईल, अशी प्रतिक्रिया त्यांनी रहा अपडेट न्यूजला दिली. या उपक्रमामुळे परिसरात स्वच्छतेबाबत जागरूकता निर्माण झाली असून व्यापारी आणि नागरिकांनीही समाधान व्यक्त केलंय. Bureau report, Vijay Gaikwad.
आज या ठिकाणी काडी कारखाना पूल जो आहे हा खूप रहदारीचा रस्ता आहे आणि या रहदारीच्या रस्त्यावर एक मोठा कचऱ्याचा पॉईंट होता, ज्या ठिकाणी खूप बऱ्याच ठिकाणून कचरा आणून या ठिकाणी टाकला जातो आणि अत्यंत अस्वच्छतेचं हे ठिकाण आहे. तर हे ठिकाण स्वच्छ करून या ठिकाणची स्वच्छता टिकेल असा नगरपालिकेकडून प्रयत्न आहे. त्यासाठी आज या ठिकाणी स्वच्छता करण्यात आली आहे. त्यासोबत वृक्ष पण लागवड या ठिकाणी करण्यात येणार आहे. या माध्यमातून सर्व नागरिकांना माझी हीच विनंती आहे की कृपया या ठिकाणी कचरा टाकू नका. आपलं शहर स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी ही आपल्या सगळ्यांची आहे. या ठिकाणी कचरा टाकणे किंवा नदीत कचरा टाकणे हा काही ही बाब पर्यावरणीयदृष्ट्या योग्य नाही. त्यामुळे आपल्याकडे जी घंटागाडी येते त्या घंटागाडीतच आपण कचरा टाकावा, बाहेर आणून आपण कचरा टाकू नये, अन्यथा दंडात्मक कारवाई जी आहे ते कचरा टाकणाऱ्यावर करण्यात येईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.